ए मी मी चाललो बाजारला.
काय बाजाराला?
हा तू तेवढं मग हे रानातलं बाया आलेत ना.
बाजाराला जायच्या आधी धुणं काढून आणा, मी जाते बायांकडं.
अरे काय लागा दोन तरी काढला का तू?
मी नाही काढणार, जा आधी काढून आणा धुणं, ती बाजाराचं राहू द्या, आधी धुणं काढून आणा.
मग जरा इज्जतीत बोल, ही बी काम इज्जतीची काम आहे ती बी.
मग इज्जतीतच सांगते ना,
काय घरी काय नोकर आहे काय तवा?
इज्जतीच आहे.
हा
आहो पती परमेश्वर, तेवढं धुणं काढून आणा आणि मग बाजाराला जाऊ.
असं बोलायचं असतं म्हणजे जसं माणसाला पण बरं वाटतं.
जा, असं बोलायचं असतं.
कुठे आहे दोन?
माहित नाही का कुठं असतं? रोज कुठून आणतात काढून?
माझं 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 आणतो काढून.
तुमचं आणता आणि माझं
हा तुमचं बी आणतो, जाऊ दे मरू दे. काय
काय माणूस आहे हा, काय आज काय डोक्यावर पडला काय काय माहिती, निघालाय बाजारात.
याला का दिवस आले धुणं काढा लागते, बायका करून तराशी नाही करून बी तराशी. तर धुणं काढायची पाळी आणली.
हो पांडुरंग दादा, काय चाललंय मग?
काय चाललंय? ये ये ना इकडं.
हा
काय चाललंय दिसा ना काय?
हे जरा लाजा वाटून द्या.
अहो काम करू दे मला, संसारी माणूस आहे मी.
काय पार नालायक काम करताय तुम्ही, असली कुठं काम असतं ते?
तुम्ही लय काम करताय, तुम्ही फार संडाचं खाल्लं न.
तिकडे कुठं वर तोंड करून ती तेवढं दोन आणि यार दोन
आता ये आई का इकडं काय आहे, तिकडं काय आहे, इथं काय आहे, गोळा कर.
जरा माणसासारखं वागा. या असली खालच्या लेवलची काम असतं इकडं.
अहो ही तर करा खरं
हे आमच्यासारखं वागा शिका, राहायला शिका.
तुमच्यासारखं
मग हे असलं दोन भांडीन कोंडीन असली कोणी काम असतं ते?
करावं लागतंय. आमचं कसं आहे, प्रेमाने करतो मी.
हे तुझ्या जागी मी असतो ना कधी जीव दिला असता.
हा
काल जगतो मर मर नाही एकदाचा का जगतो?
हा माझं मी माझं जुनं आहे, माझ्या बायकोच जुनं आहे, मा मी काढीन मी.
अरे पण तू गडी म्हणून जन्माला आलाय.
हा येऊ दे जाल मला गडी म्हणून, मग काय कामाचं काय असतं तेव्हा, कामाचं काय असतं तेव्हा. आणि बायको बायकोचं आणि आमचं प्रेम आहे दोघांचं, आमचं दोघांचं प्रेम आहे, त्याच्यामुळं कायच काम
ही काम हे का हे काम गाड्याचं आहे काय? ही काम गाड्याचं आहे काय? जेव्हा आली तुझ्या गाड्याला
आहे त्याला काय काय तेव्हा तिचं दुखत आहे, ती गेली दवाखान्यात गेलेली, मग काढतो.
खरं दुखत आहे का?
हा
गायला का भारा आणतो तू?
मग अरे काय माणसं आहे तुम्ही, हे धुणं म्हणजे काय असतं तेव्हा एवढं?
दुखत आहे.
मी तर बांडी बी धुतो, माझ्या काय
लय
लाज वाटायला लागली मला
टाइम आलं तर. हा
लय खतरनाक काम चालू आहे बाबा.
तुझ्यापाशी आलो पण.
तू काय दात गाडी तू तुझं
ए
काही नाही झालं मग मला करायचंच नाही लग्न.
लग्न झालं का नाही? ही कामच करावं लागणार आहे लग्न झाल्यावर. मग काय सांड्या राहतो का असा गावात
बैल
सांड्याच व्हावं लागत.
हिंडतो का?
बैल झाला तो
हा
बायकोचा बैल होण्यापेक्षा तसं राहील बरोबर ना.
लगीन करून बैल, बायकोच बैल नाही झाला तो.
आहे मी बैल. हा काय करायचं
काय लाज वाटते का?
असलीकडे काम करते आमच्यासारखं वागा ना जरा नीटनीटक.
काही करते जुनं काढीत बायको काय करते घरात झोपली असेल.
माझ्या बायकोला मी पलंग टाकून दिला, तिला म्हणलं झोप आणि मी सगळे काम करतो.
मग का जगत तू?
जगत नको.
काय जगायचं म्हणजे मला काय,
मर ना एकदा
अरे सरपंच बघ, सरपंच काय दरार आहे माणसाचा.
मी आता संसार मोडायची काम नका करू.
तू.
आपला का आमचा
आम्ही
संसार काय मोडायचा?
कार्यकर्ता आहे म्हणून तुला चांगलं सांगतोय. या असली
अरे
अरे तुम्ही
काम
बायकोची काम करतोय का?
मतदानापुरतं बोला की तुम्ही
कशाला काम करता या असली.
बायकाची काम करतोय का?
तुम्ही मतदानापुरतं बोला. माय बायको आहे, मी बायकोचे कपडे काढीन.
धुतलं कोणी धुणं कोणी धुतलं?
अरे पण सरपंच दरार माहिती का तुला?
हा
बायको दिसती उठ म्हणले उठती, बस म्हणले बसती. नाद करायचं नाही सरपंच.
कोणाचं?
आमच्या सारखं वागा जरा थोडं घ्या आदर्श घ्या आमचा थोडा.
नाही भाऊ, आपलं नाही तसं. हा
त्या दिवशी चहा प्यायला गेलतो, काय सांगायचे, ए असं बोट केलं की इकडे म्हणले इकडे जाई, खाली बस म्हणले खाली, बोलायची सुद्धा गरज नाही, बोटावर.
हे सांग आपलं, सांग सगळं.
असं
आपला नाही नाद करायचा भाऊ.
हा नाद नाही करायचं सरपंच.
पण मी नाही घरी गेलो अजून, पण मला जावं लागेल.
तू नव्हता आला, तुला काय आला, तू
ये कधी ये तू,
हा
विरोधी पक्षी आहे तू,
कधी ये.
पक्षी काय वागतो काय सकाळ सकाळ टाकली काय?
विरोधी पक्षी आहे तुझा.
नाही
काय
आता तू मला तर कळलंय
तो आता
का तो काही तू
तू ना.
तोंडा वाटतो बरं का मतदान करतय.
काही बोलत आहे काय काही तुला काय करा.
आता माझं माय बायकोचं मा लय प्रेमी, मग आम्ही अशी काम करतो किती कधी तुझा माणूस शिकाय तुम्हाला बा.
अरे पण तू माझा माणूस आहे म्हणून तुला चांगलं सांगतोय.
मग मी
मग जेव्हा बाजा तो आता ते
माणूस आपला नाही राहिला तेव्हा आता त्यांनी मागच्या वेळेस दुसऱ्या पार्टीला
तू
बोलतोय गोड
मतदान केलं आहे का?
येतो का माझ्या संग नांदाय सरपंच?
कुठं
नांदा येतो का बायको देतो सोडून?
आता गाड्यावर संसार करायचा का?
नांदा येऊ का पार गोळतडी झोपा येऊ काय नाका वागवतो
मग बायको बायको महत्वाची, माझ्या बरोबर कोण झोपन? बायको झोपन.
नांदा येतो का काय?
दात काय गाडीत आहे
मग नांदा मला देतो काय तू?
अरे
झोपणार माणूस.
म्हणजे मग एक मतदान करा वर पाच वर्ष तुमच्या पैसे येऊ काय मी?
मग आमचं मग आमचं चाललंय ना,
काय शबास रे भाकड्या. म्हणजे फार खालच्या लेवलला गेला का मला तू माझ्या मला नांदाय बोली तू.
बरं आमचं चाललंय, आमचं आमचं चाललंय ना, चलू दे ना तुम्ही सुखासुखी. काय
काय
अरे पण
तुम्ही डोक्यात?
जुनं काढायचं चाललं काय?
रानातली काम बघावा, चार लोकांतून माणसात यावा, साधा कदा सारखं ती अं, घेतली एक पिशी चालले बाजारला त्या दिवशी बघितलं, आणि ती बायकोच्याच माग, बायको पुढे नाही, बाय बायकोच्या माग पात्राला धरून
चव आली तुला घाण तोडलं करतायला का काय? त्या दिवशी बघितलं म्हणलं जाऊ ते सरपणाचं ओझं घेऊन चाललो होतं.
ए माय बाय माय बायको आहे, मी काय माग जाईन नाही पुढे जाईन.
चव आली
ती हांड वाहतंय पाण्याचं, ती सगळंच वाहतंय.
हा काय करीन मी सगळं, बाय बायकोच माझी म्हणल्यावर मला काय करायचं?
बायको तुझी मग काय करतो?
काय तुमची बायको आहे का? तुम्ही करणार आहे का हे काम?
बायको तुझी म्हणून ही असली काम तो आम सारखं वागाय शिक जरा.
हा मग तुम्ही काय वागताय ते थांबा, मी येतो उद्याच्याला, मला बघू द्या तुमचं
बरोबर तुम्हाला
आपला नको नाद करू.
तुमचा. मला तर असं कळतंय की वहिनी तुम्हाला म्हणजे ना बरं
जाऊ का मी? या मागू ना.
येणार येणार हे आजचं सगळं नियोजन आहे माझ्याकडे.
हे का गेला?
येणार येणार ते त्याच आहे ना पोरगे
बरं जाऊन द्या ना. मी काय मग
अ, किती वेळ झाला तुम्हाला कपडे काढायला लावलेले?
बघा, पोरगे बघायचं.
सरपंच
अ वहिनी ही काय असली काम घाल काय सांगता त्याला?
आता ते धुरं काढायला नको का?
काढलं की दोन दोन काढले.
मॅडम सही करा ना.
सही करायची का?
हा ते सचिवाने लय वेळा फोन केला मला.
हे का हे मग असं काम असतं म्हणजे आम्ही ना शिकले म्हणजे बायकोच असं अभिमान आहे मला,
ना ना
बरं काय झालं कमून थांबले?
शिकलेली आहे बायको
त्या सहीमुळे तर याचं वाटोळ झालं ना फार.
काय आलं?
हे काय चाललंय बारा दोन
ना ना.
आता मोठे लोक आहेत ते काही करू शकतात.
गाड्या?
काय हे कपडे काढणं काय ताव एवढं काय नॉर्मल आहे.
नाही काय तुम्हाला काय मॅडमच्या
हा
हो
नवऱ्याला मी काय बोलणार?
अहो मॅडमचा नवरा आहे मी, म्हणजे किती मला अभिमान आहे.
हा त्याच्यामुळे ते तसे आहेत ना, म्हणजे करावं लागतं ना काम तुम्हाला.
हा हा करत करतो काय नाही हो का
मग शिकले जर असते तुम्हाला नसतं करावं लागलं, तुम्ही सर झाले असते, मॅडमनी काम केलं असतं.
काय आता नशीब, पण चला घरात कोणतरी आहे.
काढा मग दोन
काय गोळा उठला तुमच्या नशिबाला?
हा मग
आता कपडे ते काढाय.
एवढी मोठी बायको भेटली काय आता नशीब
स्वयंपाक त्यांनाच
मला आहे ना
जुनं गाडी तो.
करावं लागतं मॅडम.
हा,
पेट पाडला तुझ्या नशिबाव.
धुणं बी त्यांना धुवावं लागतं.
सगळं तेच करते.
झाडून बी.
हा, सरपण बिरपण काय आणायचं
वहिनी
ना ना
तेच.
वहिनी तुम्ही ना काम करू, तब्येत खराब होईल तुमची, करूच
तसं काय नाही, प्रेमाने करतो आम्ही.
हा, ते तर आहे.
नका. यांना पार सगळं फरची पोचण्यापासून
अहो माय नात
काय खाते
आपला दाराला लागा घरी येऊन एक दिवस आली
काय सरपंचच नाही.
नाही
तुम्हाला.
मी कधी मग शाळेत जातो ना, त्यांची बायको सरपंच आहे, पण ते बी होती गेल्या पाच किलो, पण सांगतो
ना ना ग्रामपंचायत मध्ये कधीपासून शिपायचं काम करतात हे सायाचं?
हे शिपायाचं काम नाही, जब मग आता हायच चालली माहिती
त्यांची हयात गेली सगळी, पण आपल्या घरी येतात सायाला.
नाही, नाद नाही करत त्यांचं.
आपलं नाही नाद करायचं.
आता आज मी आता मॅडम सरपंच झाले दोन तीन महिन्यापासून
होय नाही
आपला दाब कसा आहे घरी?
नाही आलो घरी, पण तिथून मागे सरपंच दरारा बघितलाय.
आपल्याशिवाय घरी पानच हालत नाही, कसलंच पान नाही.
आता मॅडम झाले तिसरा महिना झाला असं ना, आता सरपंच झाले ना
हा
तिसरा महिना
तेव्हापासून नाही आलो, म्हणजे तिसरा महिना चालू
तिसरा मग तीन महिने झाले आणि सरपंच गेलेले तिनं.
हा
एवढ्यात नाही घरी गेलो मी, पण सरपंच होते तेव्हा लय वेळा जाणं असेल.
म्हणलं का
मी पहिलं मी होतो, आता बायको केली सर.
तुमच्या मॅडमची कशी मला महिन्यातून एक सही लागेल, यांच्या ताब्यात सोसायटी दिली आणि गावी काल निघाले आणि गंमत.
कोण?
आम्हाला इथं काम निघलं की लगेच
म्हणजे काय म्हणायचं नेमकं तुम्हाला?
अहो तुम्ही
अहो ते चेअरमन आणि तुमचं काय चाललंय गावात, लोक मला विचारते तुम्ही कोणाला कर्ज वाटप करणार, काहीच नाही काहीच नाही.
काय चालू चेअरमन?
काय गरज
बरं एक मिनिट ऐक ना,
म्हणजे मी दोन गाडी तो आणि तू चेअरमन संघ काय करती?
ते काय येड्यावानी काय?
अहो चेअरमनचा विषय, अरे चेअरमनचा विषय असा आहे, चेअरमन नामधारी आणि
चेअरमनचा काय विषय? हा
चेअरमन कडे काय
चेअरमन सांगतो आणि सचिव सही करतो.
तुला का लाज वाटली पाहिजे? मी पारच्या डॅन बी डॅन प्रकरण सगळंच काढितोय आणि तुला काय कळणार
चव आली तुम्हाला.
अहो तुम्ही काय बावळट झाले काय?
चेअरमन संघ? पण ही घे तुझं धुणं आणि मला आजपासून काही काम नाही सांगायचं तुला.
मर ना तू, मर मर
धरा हे कपडे धरा.
मी आजच्या दिवस करणार पण उद्यापासून नाही करणार.
काय डोक्यात लागले काय?
अहो खरंच सांगतोय,
नीट सांगा ना चेअरमन माझं काय नाव?
तू ये ना, तू आपला दाब बघा ये.
चेअरमनचा ऐका दोन मिनिटं, चेअरमननी
अरे चेअरमनचं काय विषय
एक मिनिट,
सांगायचं आणि सचिवांनी सही करायची. आणि तुम्ही
तुला काय
सही करायची आहे.
ऐकून घ्या बरं का. आता चेअर आणि काल कोणत्या हॉटेलवर बसले तुम्ही, मला सोडून कसं काय बसले तुम्ही?
हॉटेलात बसते तू चेअरमन बरोबर?
अहो मीटिंग होती आमची.
कायची मिटिंग होती, यांनी यांनी चित्र हांडी खाल्ली आणि मी हाडकं गोळा केलं आणि तिथं गेलो आणि मला म्हणते तुम्ही र ही प्या एक
लाज वाटली पाहिजे. आणि सरपंच तुम्ही
अहो तुम्ही शांत बसा ना.
थम्सअप प्या नाही का.
काय बांडगुळ माणूस आहे ही,
अहो बांडगुळा यांनी सोसायटी विकली आणि मला काय म्हणते माहिती का तुम्ही,
तू धु दोन्ही धु तू
याने काय केलं?
झाडाचं बिल किती लावलंय माहिती सोसायटी?
ते
धु दोन्ही.
थांब तू दोन मिनिटं ऐक.
भांडण लावून राहिले
अ सोसायटीत झाडूचं बिल किती असावं, झाडू केवढ्याला मिळतो?
किती लावलं? दाडू मिळतो पाच पन्नास रुपयाला.
पन्नास रुपयाला, साठ रुपयाला.
हा हा
यांनी झाडूचं बिल लावले साडेपाचशे रुपये. किती झाडू आणायला सांगितले मला दहा, आणि आणला एकच, त्याचं बी चुकाट पुचाट गेलंय, मग आपल्या तशीच घालून मी तशीच झाडीतोय रात्रंदिवस.
अरे मी कर आपल्याला बेसन खातोय घरी, तू हॉटेलात जेवती काय?
हा ना,
अहो चित्रहंडी खाल्ली होती.
कुत्र हांडी खा ना, चित्र हांडी खाती.
आणि कर गोळा करा कपडे गोळा करा,
असे चेअरमन काय चेअरमन
अहो मीटिंग चालू होती आमची, मीटिंग
अहो कपडे गोळा करा साहेब.
तुम्ही घातल्या माळ, त्यांनी घाली चित्र, तुम्ही वेळा बेसन खाऊ खाऊ माझ्या नका
म्हणून गेले होते. ऐका ना, अहो त्यांनी ना ऐका ना भांडण लावून देऊ राहिले ते.
मला मला नको काय सांगू.
तुम्ही देऊ. आपला दाब बघा या घरी.
मी आता उद्यापासून ना तुला सांगतो तो काम करायचं आणि मी नाराज सोडून जाईन तिकडं.
मी चाललोय
कुठं
ही धर, मला नको काय सांगू, आणि तुम्ही जा तिकडं.
या. हा मरा
हा कोण जाणू
ते राहिलेले कपडे
मरा
साहेब जाऊ,
काढा.
तुम्ही एकदा
ए जा.
साहेब जाऊ, मॅडम
या,
लावलं का आमच्यात भांडण?
हा चल.
कस काय भांडण खरं सांगितलं.
एकदा दाब बघा या घरी दाब आणि नका जगू
हा तुझं बघतो मी सरपंच
तो काही
तुम्ही.
होतो मी.
ह्यो काही केलं तर मला लय जुना मित्र आहे, तुम्हाला काहीतरी वाटायला पाहिजे थोडंफार.
हा चालू.
अरे लाज वाटली पाहिजे नवऱ्या एवढा विश्वास नवऱ्याचा आणि तू कुशल लाज वाटते का चेअरमन संघ हिंडती नालायक बाई
गावात चेअरमन संग येतात लोक काय म्हणतात माहिती तुम्हाला?
अहो ऐका ना.
कुत्री हट डुकरीन.
दिल दिया है जान भी देंगे. आयला काय दिवस आले. मागच्या पंचवार्षिकला मी सरपंच होतो, चांगलं चाललं होतं, मुलं बायाचा जागा निघली.
बायको केली सरपंच, ही आली भांडी घासायची वेळ. लोकांना काय माहिती गावातले आता काय चाललंय इथं काय नाही. काय बाया लय बाराची नुसती गावातच ह्या ग्रामपंचायत आणि ते शिपाई आणि बॉडी मला लावल्यात भांडी घासा. काय पाक करावं लागतंय अजून धुणं ते जायचं पडलंय. निघले बरं का बरं निघत नाही चहाची उघडी, काय करावं काय करत नाही. सवय नव्हती पण बाया सरपंच करून सवय लावायची पाळी आली आता. पर्याय नाही त्याला आता काय. आली नशिबा आता ते बघावंच लागणार.
झाले का भांडे?
हा झाले झाले.
किती वेळ झालाय भांडे घासीत आहे?
तू अजून इथेच तार पाडली का? तू नाही गेली होय ग्रामपंचायत मध्ये? करतोय ना आता काम चाललंय दोन हाताने होईन तसं. पाणी संपलंय काय? अरे आल्या तो ते दुन्याचा आजच्या दिवस होती काय तेवढी?
जाळ झाला त्या धुण्याचा तुमचा, मला काय घेणं देणं नाही.
जाळ झाला जाळ काय आता दुन्याचा करते काय तू? भांडीला का एवढी घासल्यात मी? हा आज घरात पडल्यात. काय कस काय काय करावा? कुठून बुद्धी आली नाही गावचं खेळक डोक्या हे ह्याच्यात घेतले अंगावर. हं? यो फार बेकारी झाली ग्रामपंचायत त्याची. काय म्हणजे जाम झालं रे. काय बाया केली सरपंच आणि बेकारी झाली. आज आता ही गारात ठेवून देतो आणि फरची का पुशी तुझी काढले घरात. ए ना. पाणी लय होते, सवय नव्हती.
कवाची पुशित होय, कवाची एकच काम करता बरं तुम्ही.
आली काय तू?
आली काय तू माझी
काय काय काम राहिलं आता तुझं? लाका तू एक जाम केला का मला फार तू न माझ्याच बोकांडी काय?
धुणं राहिलं आणि धुणं कोण धुईन बरं? मीटिंगला जायचंय मला,
हा तुझी मीटिंग असेल नाही का आज?
पटकन पुसून घ्या, मला नेऊन सोडा मीटिंगला.
खरे रे बाबा तुझं. हं.
त्यासाठी म्हणतो ते गाडीवर ड्रायव्हर राहू द्या म्हणून. माणूस ऐकत
I I I I I I I काय सरपंच हे
हे थोडं घाण झालं इथं तेव्हा एवढं हे करीत
काय सगळेच घाण झाली तुमची.
काय आलंय
आईला खुशाल पुशी दे लाज नसल्या.
हे.
काय खाल्लंय सकाळ सकाळ?
अरे खाल्लंय म्हणजे माझी इज्जत काढा आलं काय?
काका संडास खाल्ली का काय?
काय
आपलं आपलं ग्रामपंचायत मधली
लका नीट बोलला का तू? हे कसं आहे पाणी
ग्रामपंचायत मधली संडास खाल्ली, टॉयलेट खाल्लं, गटार खाल्ली, त्यामुळे हे दिवस आलं.
टॉयलेट?
कोणी खाल्लं?
अहो टॉयलेट तरी म्हणता येते का तुम्हाला?
आयो ऐका, त्या दिवशी मी दोन गाडीत होतो, मला म्हणला हे बायकोचा लय रुबाब, हा बायकोला मी कुत्र्यात जमा करतो म्हणला,
हे हायच रे बाबा. मग ते कुत्रे
काय?
असं म्हणलं ते मला.
बायकोला कुत्र्यात अन नवऱ्याला कुत्रीत
म्हणलं ते नका तुम्ही बोलू नका. हे काय म्हणलं माहिती का?
काय नका बोलतोय.
हा
हे काय म्हणले बाय कोण?
इथं मी कामच नाही करीत घरचं काही. मी
अरे हे का गाचा गाचा पुशितोय
गाचा गाचा म्हणजे इथं थोडं खराब झालं तर तेव्हा तिला तिला म्हणलं तू साडी नवी घातली नको पुसू बुवा, मी पुसतो.
सरपंच का कोण आहे?
बरं तुम्हाला काय प्रॉब्लेम? महिन्यावर पुसलं नाही पुसलं तरी
तू काय म्हणलं माहिती का? माझी बायको आहे ना मांजर आहे अशी, मांजर अशी मांजरागत काम करते, गप राहू.
मग करते करतेच काम मग.
मांजर
हा
मग करीत नाही काय? काय माई कुठे इज्जत घालून घेऊ गावात?
हा आणि म्हणली मी म्हणलं ना बस, लगेच बसती.
तू झाली सरपंच मग काय
मी म्हणलं ना उठ, लगेच उठती.
मग
हा काय घे काय काय माणूस इतका भंगार
हा मी बसते न उठते, काय गरज नाही पडली मला.
गरज नाही पडली.
माणूस सरपंच. मला मी तर गावात आता दौंडी देतो.
काय आता दौंडी?
माझ्या घरचा सरपंच मी मी काम केलं म्हणून.
आणि मग मी त्या दिवशी काय सांगत होतो, माझ्या घरचं मी धुणं काढीन नाही तर काही करीन.
तुझ
मग तुम्ही मला म्हणला
तुझं तू करीत होता म्हणजे
इकडं उभा राहा ना तुम्ही, तिकडं एवढे लांब का गेलेत मुकारण?
तो मला त्याला वाटतं मी तडाखा टाकतो काय एखादा.
इथं करून ठेवलं ना वल्ल वल्ल नाही. हा ना, आता काय नाही राहिली, आता काही राहिली नाही सरपंच.
नाही हानीत नाही मी, नाही हानीत. आपण दोघं पण दोघं सारखी काय जगाला काय सांगायचं.
हा गंगाधर शक्तिवानी.
गंगाधर
हा खरं.
नेमकं म्हणायचंय काय तुम्हाला?
हा
म्हणायचंय काय सांगा?
चालता ते विषय त्या दिवशी चढ.
वाटलं गेलं नाही
व्हायचं वाटोळं झालं
होय
एवढं रुबाब जाडी तो घरी गेलो काय कुत्र्यासारखी किंमत आहे आपल्याला.
चहा ठेव, चहा ठेव.
का बावळट आहे काय तुम्ही? कुत्र्यासारखी किंमत कुणाला म्हणता?
बरं ते काय म्हणला वहिनी जा चहा ठेवा बरं मला.
होय चहा ठेवते का?
हो सरपंच काय बाबा आलते ना घरी, तुम्ही सांगितलं
येडी.
ठेवला असता थोडा.
निरोप सांगितलं त्यांना भांडी घासायला, घासले का भांडी?
तूच कमी राहिला होता माझी इज्जत
हा घासली भांडी.
माझी घातली काय यांनी पाटला सरपंच आहे का?
घालवाया बरा झाला आला बा.
मग मगाशी मी काय आलतो?
मग माझा परपंच आहे, तुला जमत दोन्ही गाडा आहे. मग तुझ्या घरी शिरीव तर मी कामाला लागलो घरी.
अरे पण तू राज अरे राजीनामा द्या,
अय काय फरशी पुशी दे काय?
मग फरशी पुसायचे काम नाही झाली का?
फरची पुशी दे का? आणि आणि रडत होतो, डोळे पुसलं मी आल्यावर,
हा बरोबर.
काय काही बिना खाऊ का काही बाथरा मारून
रडत होत ती. त्या दिवशी म्हणला माई बायको अरे एका मिनिटात चहा कर, चहा करा मला.
तुला गावात ठेवू हुशार झालं सरपंच तिथं.
करते ना, गोड गोडीत सांगितलं
तुम्ही सांगा ना चहा करा म्हणा, मग चहा करा
चहा अरे
करते ना.
वहिनी, चहा करा.
इथं लाकडं लाथा वाटतं इथं लाकडं बिकडं असतात.
चहा लगेच केला असता. साडी आहे ना नवीन घातली ना, तिला ऑफिसला जायचंय त्याला.
ठेवा चहा त्यांना.
मग साडी चहा करतात का?
ओ चहा ठेवा जाऊ दे.
सा साडी खराब
बघले चहा करतात.
चहा ही करणार
होईल त्यातून, ती तब्येत जरा खराब आहे सध्या.
हा हा तब्येत चांगली
कुठे
तुम्ही, करा सरपंच चहा.
आहे.
तब्येत चांगली म्हणजे आतून माणूस खराब झाले म्हणजे
हा
तुम्ही एक काम करा, तुम्ही चहा करा
आजारी.
बाई काय तुम्ही घोटाळा घातलाय, मला मीटिंगला जायचंय, सह्या करायच्या तिथे जाऊन.
करा.
झालं मग तुमचं तुम्ही.
मीटिंग नाही फोन नको माझ्या बायकोला.
तुम्ही काय घोटाळा घातला इथे येऊन?
आम्ही घेतला का घोटाळा? हे काय म्हणला तुम्ही माझ्या घरी कावा बिया का?
आहे ना दाब आहे ना आपला पण
हा दाब
काय राव तुम्हाला मी काय येडा बिडा होय?
ए, तू चहा बी काय बरं
शिपाई एका एकाच्या घरी जायला ते स- सचिव व्हिडिओ आले ते पटके सहाय करा बरं मॅडम, करा बरं टपके सहाय.
ते फोन केला राव तुम्ही, पण मी कामाच्या
सांगता येत नाही का तुम्हाला?
हो सरपंच ते होते ना
ग्रामपंचायतीत काम कोणी करायचे?
हा
लय
हा
आधी, ते सरपंच होते.
कोण आता ते झाले बैल.
ही नामधारी.
आता कुठं करायची?
मी करू का एखादी
तुमचे नाही गरज आता,
अहो काय गरज आहे तुमची?
हे करा,
तुम्ही इथं बांधल्या घ्या
आता ते आता ते झाले बैल, त्याच्यामुळे त्यांना काय गरज आहे?
ही धरा धरा आणि फसा फसा.
जरा
काय चाललंय इथे?
नका तुझ्यामुळे फार
काय
अजून आहेत का?
फरशी पुशी द्यात
इज्जत गेली रे माई.
कोण फरशी पुसत?
फरची पुशीत आहे ती.
सरपंच आपले जुने सरपंच, माजी सरपंच.
नाही चढ झालत ती खराब,
आयला म्हणजे बायको निवडून आला आणि घर वाशाडपाडा एकच टाइम झाला.
उलस झालत खराब, ती उलसच करीत होत
हा नाही भांडी घासतात आधी.
अरे अजिबात नाही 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 नाही
होय मॅडम,
अहो कशाचं काय, यांचं काय ऐकता तुम्ही?
आता
तुम्ही जर घरात नवऱ्याला दर्जा देईल तर पुढे आम्ही तुम्हाला
हो सभा मला भांडी कसं आहे तुम्ही सांगितलं काय नाही.
त्याच्यामुळे पार चव गेली माई.
ग्रामपंचायत मध्ये दर्जा देणार नाही.
अहो ह्यांचं काय ऐकताय? हे उगा येडी माणसं आहेत.
काय तो काय चेहरा तो तर बाबाच्या पातळी गोळा करतो, त्यालाच बघत
हा मग मग
मी फेकून दिली, तोंडावर फेकून नाही दिली का त्या दिवशी? चल ये म्हणलं,
हा. आणि सरपंच
अहो
आहे का ताकद तुमची?
तुम्ही पंधरा पंधरा वर्ष सरपंच येतो.
टाका बरं अंगावर.
मी तुम्ही गेल्यावर करू शकतो ते ते
आता आमच्या पुढं कर.
नाही नाही पंधरा वर्ष तुम्ही
गेल्यावर नाही
म्हणजे माय बायको सरपंच आहे, तिची इज्जत घालू का तुमच्या?
सरपंच होते. अहो एक मिनिट ऐका ना, वाघासारखे माणसं तुम्ही आणि
असं काय कलेक्टर आहे का?
काय ना मग
हा
शिळीवाणी फरशी पुसायला लागली.
वाघाचे
माझरावाने मिशा झाली
अहो त्यांनी नाही पुसली फरची, ते थोडस काहीतरी सांडलं होतं.
ना ना वाघ आहेत, फक्त पिंजऱ्यातले वाघ आहेत आम्ही सध्या, ते असे मोकाट नाही ना सध्या.
एकाची बायको सचिव, एकाची बायको सरपंच आणि गडी लावलेत कामाला.
काम.
अरे अय
हा तिला बोलावलं होतं, कुठे आहे ती तुमची बायको?
माय बायको करे.
अहो ना ना
शिपाई शिपाई बर का, पण तुम्ही आपल्या घरी आत्ता बी चला,
हम्म, काय नाही.
नाही नाही हाय, तुम्हाला नाही काय कळत.
वळवळत नाही
बरोबर आहे. हे
त्यांच्याशिवाय कोणीच काम
अहो यांनी
तुम्ही.
करीत नाही.
तुम्ही फक्त
सांगितलं मला भांडी घासाय सरपंचाला बोलवणार म्हणून.
हे मोठं घर तुम्ही काय सांगता तोंड घेऊन, आम्हाला माहिती
ए सौरभ, हे फक्त मोठे आहेत, तुम्ही काय खाता?
आता हे करायला लागतं.
मोठ. हा यांनी रताळ
काय खाता तुम्ही?
अन्नच खाता बा, बाजरीची भाकर घालवान
खाल्लं असेल सकाळी. हा
अन्नच खातात ना, मग आमसारखे गरीब बरे नाही.
भाजी. तुम्ही हाय क्वालिटीचं अन्न खाताय.
बरं तुम्ही सह्या घ्यायला आलते का पंचायती करायला आलते?
चहा घ्यायला आलतो तिथं शहा रुपा पुढं करायचा ग्रामपंचायत मध्ये.
मग इथं कशाला आले तुम्ही?
अरे बाबा ए, तो आता ह्या पंचवार्षिक सरपंच झाले, त्यांनी काही सरपंच वाट लावले त्यांच्या नको.
इथं इथं मी आम माणूस आहे. हा असे असे तुमसारखे आहेत ना, चाळीस वर्ष झाले असे कैक सरपंच गेले,
बरं सह्या
चाळीस वर्षात
दर
बरं
घेतल्यात ना, निघा मग.
पाच वर्षाला एक जाते.
बरं, मला काय म्हणायचं, तुम्हाला काय लाज बीज
हा आठ सरपंच
आणि तुम्ही भीतीवरचे चित्र आहेत आता दोन एक वर्षाचे.
आहे का नाही?
तुमचा कार्यक्रम हा माणूस आपल्याला फक्त रॉयल भेटला.
नाही नाही कशाच हे
शिपाईत नव्हतं, आम्ही शिपाईत नव्हतो.
आम्ही कांद्या वाट टाकून येतो.
चला फिरायला,
हा
नाही नाही.
चला फिरायला.
संगच दाबा, संगच गाडी, संगच पारेड.
अरे हे माणूस खतरनाक राजा माणूस आहे, कुत्र बनवले
बापा
हा
माणसाचं पार त्या.
कुत्र काय बांड कुत्र झालं आमचं.
कुत्र झालंय
सरपंच तू आता
तुम्हाला लाज वाटली पाहिजे
तुमचं नका होऊन देऊ.
माई
राव सरपंच.
तुम्ही लग्न नाही झालं असंच बोंबलं ते पण हे असं राजकारणात तर पडूच नका.
माहिती इच्छा माहिती इच्छा नाही राहिली.
चांगल्या माणसाचं बेकारी केली राव मला काय.
हे राजकारणामुळे वाटोळ झालं आमचं.
अहो नव्वद टक्के सरपंच घरी बाया बसते, स्वतः येते.
आजूक चांगलंच होतं.
तुम्हाला
अरे हे बाया किरी सरपंच मला आली नाही ही असली पाळी.
तुम्ही तिथे येत जा, तिला घरी ठेवा.
हो
तुम्ही उद्यापासून
काय याला?
तुम्ही उद्यापासून ग्रामपंचायत हँडल सुरुवात करा, तुम्हाला कोणीच काय
ग्रामपंचायत मध्ये
मागच्या ग्रामसभेत नाही होय ठराव केला त्यांनी, बाया सरपंच होता, बायांनी यायचं आणि खुर्ची बसा.
मानणार नाही. अहो मला सांगा, ठीक आहे बाया सरपंच आहे ना, घ्यायला मी आहे, तुम्हाला काय करायची बाकीचं?
तुम्ही असल्या जमणारे जी ग्रामसेवक करू शकत
तुम्ही फक्त रुबाबात या कपडे घालून,
बरोबर.
नाही ती तसं शिपाई करू शकतो.
चहा आहे का यांचं?
तुम्ही फक्त रुबाबात कपडे घालून ना कट्ट्यावर येऊन बसा, ग्रामपंचायतचे सगळे गाणे होते.
लाज लाज तरी आहे
अहो जोडीदारी ते तुमचे.
कपडे धुवा लागतात ना ना
आता त्या बाकी बाकीच्यांच्या बायका
कपडे नवीन ड्रेस घेऊ आपण.
हे नाही ना कपडे धुत,
तुम्हाला नवीन ड्रेस घेऊ आता सरपंच गेला.
यांच्या घरी.
कपडे नाही
नाही
काय
निघा
आता कपडे
धुत, बाया
निघा निघा निघा.
देतोय आणि हिच्या अभि नाही पाहिजे.
नाही.
नाही तुझ्या बी
कपडे धुवा लागतात
नाही नाही माझं नका पडू.
पडतो.
बघा ना ना काय आता
नाही मी आहे. अरे लाज वाटून द्या, काहीच बोलू नका. कुत्र्यावर हाल चाललंय. हट.
मला जरा राहिलं तुझ्या मला काय देव धापा ठेवणं काय दलिंदर बॉडीचे काय काम जे मला काय
मी मी काय केलं म्हणजे मी ते ग्रामपंचायतीची काम बघायची, घरची काम बघायची.
तोंड दाखव. सरपंच होतो लागा मागच्या वेळेस लागा पार वाटोळ झालं माझं.
मग मी म्हणलं मला उभा करा, तुम्हीच म्हणले राहा उभा राहा उभा राहा उभा, मग मी राहिले उभा.
लोक लागले शेण तोंडात घाला. तो भरायली मला बरं पाया खाली घेतलं तुझ्या.
मी कुठे पाया खाली घेतलंय, फक्त करायला सांगितलं काम, मग ते सगळंच करत, त्याला काय होतं.
हा सगळंच करतात, मला नाक नाही राहिलं कुठं गावात हिंडायला फिराय.
बरं घ्या पुसून तेवढं,
तू काय करते?
मी येते ना ती ग्रामपंचायतून जाऊन.
लवकर येते मीटिंग करून तर मी घेतो एवढं पुसून.
हा तेवढं पुसून घ्या आणि राहिलेलं जुनं धुवून घ्या तेवढं.
दलिंदर वानाचे. तू ये ना, एक काम कर, आता तू लय लाड झालं, तू धुणं धुवून घे.
आ, काय? मी नसते दूध दुन बिन.
दोन धुवून घे.
आ!